नमस्कार, Zatpat Swadishtमध्ये मी भारती तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी बाजारात गेले आणि त्यावेळेला मला अचानकपणे हा ओला जवळा दिसला. कारण आता काय होतं, बाजारात मच्छी खूप कमी आहे आणि मासे मिळतच नाहीत. पण हा सीझन जवळाचा सुद्धा नाही आहे. पण अचानक मला छान असा जवळा दिसला, खूप छान आणि ताजा ताजा जवळा होता. मी घरी घेऊन आले आणि विचार केला तर काय करायचं, तर ओला जवळाची भाजी बनवण्यापेक्षा म्हटलं आता आपण भजीच बनवूया. मग मी आज तुम्हाला दाखवणार आहे ओल्या जवळ्याची भजी. आता त्यासाठी लागणारे साहित्य, हा जवला आहे ओला, बेसन, मी 2 बारीक कांदे चिरून घेतले आहेत, एक कढीपत्त्याची दांडी घेतली आहे, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण, मालवणी मसाला, मीठ, तांदळाचं पीठ, आमचूर पावडर, तेल आणि आपल्याला जर लागलंच तरच पाणी वापरायचं आहे, पण मी पाणी घेऊन ठेवलं आहे. आणि ही जी भजी आहे ती खायला अतिशय सुंदर आणि कुरकुरीत छान अशी आपण बनवणार आहोत, छान लागते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा जो जवला आहे अगदी मी स्वच्छ धुवून घेतला आहे, कारण या जवल्यामध्ये काय असतं, बारीक बारीक मासे असतात हे बघा असे. आणि हा मासा असा आपण तुम्हाला मी दाखवण्यासाठी ठेवला आहे की या जवल्यामध्ये असे बारीक मासे असतात ते आपल्याला स्वच्छ धुताना काढून टाकायचे असतात, म्हणून तो आता बाजूला ठेवते. आणि त्याच्यामध्ये कधी कधी वाळूसुद्धा असते छोटी, म्हणून आपण चाळणीत छान असा धुवून नितळत ठेवायचा, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी राहत नाही. आता मी हा एका बाउलमध्ये घेते, डब्यातच घेतला आहे. अगदी हाताच्या मुठीने त्याला नितळून घ्यायचं. ही थोडीशी कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची, म्हणजे अगदी सुगंध आपल्या भजीना छान येईल. अशी बारीक कुस्करून टाकायची. हे 2 छान असे कांदे एकदम बारीक नाही चिरायचे आपण, असे जाड साधारण. बेसनचं पीठ, बेसनचं पीठ आपल्याला लागेल तसं घ्यायचं आहे, जास्त पटकन टाकायचं नाही, थोडं थोडं आपण घेऊया. मालवणी मसाला, तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही मालवणी मसाला घ्या. हिरवी मिरची, आलं आणि लसूणाचा क्रंच मी असं कापून घेतलं आहे बारीक असं, ते टाकायचं आपल्याला. कोथिंबीर, कोथिंबीर जास्त घ्या हा, म्हणजे भजी आपल्याला खूप छान लागेल खाताना. मीठ, तांदळाचं पीठ आणि मी थोडीशी आमचूर पावडर घेतली आहे. आमचूर पावडर यासाठी घेतली की मच्छी जरा हिवूस वास असतो त्याचा आणि त्याच्यामध्ये आपण कोकम किंवा चिंच असं काहीतरी घालतच असतो. मग आता भजीत काय टाकणार, म्हणून मी थोडी आमचूर पावडर टाकली आहे. आता हे हाताने आपण छान असं मिक्स करून बघूया, कारण जवल्याला कसं पाणी सुटतं ना. हे बघा, अजून तरी काय आपल्याला पाणी त्याच्यामध्ये लागलं नाही आहे, कारण जवल्यालाच पाणी सुटलेलं असतं. पण मला थोडं बेसन लागणार आहे अजून, म्हणून मी थोडंसं बेसन पीठ घेते. आता बघा, आता हे थोडं सुकं आहे, मग किंचित थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर थोडी आपण टेस्ट घ्यायची आहे त्याची, म्हणजे मीठ मसाला व्यवस्थित लागला आहे की नाही ते आपल्याला पाहायचं आहे. हे बघा, आता आपलं हे छान मिश्रण तयार झालं आहे. जसं आपण कांदा भजीला करतो ना तशाच प्रकारे आपण हे असं मिश्रण बनवायचं आहे. आणि याच्या आता आपल्याला तेलामध्ये ना छोटे छोटे अशी जशी भजी काढतो कांद्याची तशीच आपल्याला याची भजी काढायची आहे. आता मी तेल एका बाजूला तापत ठेवलं आहे, आता आपण भजी तळून घेऊया. बघा, आपलं आता हे तेल छान तापलं आहे. आपण थोडंसं असं घालून बघूया तेल तापलं आहे की नाही. बघा, छान असं वर आलं की नाही, म्हणजे आपलं तेल हे तापलं आहे. मग आपण काय करायचं, आता आपण भज्या करायला सुरुवात करूया. आपल्याला असं छोट्या छोट्या छोट्याच भज्या काढायच्या आहेत. हे बघा, आता आपलं कडकडीत तेल तापल्यानंतर आपण आहे ना थोडा गॅस असा मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला आता ह्या छान अशा भज्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे आतून छान छान शिजतील आणि कुरकुरीतही होतील.
हे बघा, आता आपल्या छान अशा भज्या भाजून झाल्या आहेत, म्हणजे तळून झाल्या आहेत. आणि या भज्या तळायला जास्त वेळ लागत नाही आणि जवला शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. आता मी अशी एका ताटात काढून ठेवते आणि अशा दुसऱ्या भज्या आपण पुन्हा तळायला टाकूया. मग आपल्या या सुद्धा भज्या छान अशा तळून झाल्या आहेत. हे बघा, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, अगदी सुंदर होतील, चविष्ट आणि कुरकुरीत. अशाच प्रकारे मी सगळ्या ज्या आता माझ्या भज्या आहेत त्या तळून घेते. अशा प्रकारे माझ्या सगळ्या ओल्या जवल्याच्या भज्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही अजूनपर्यंत माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.